आपल्या महाराष्ट्रातील वारकरी संप्रदायाचे आराध्य दैवत असलेले संत ज्ञानेश्वर महाराज यांचे जन्मस्थान म्हणजे आपेगाव तुम्ही पाहिले आहे का? तर चला, आज मी तुम्हाला दाखवतो. तर रामकृष्ण हरी मित्रांनो, मी तुमचा मित्र Navnath Rajbinde. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे, मी दर रविवारी तुम्हाला काही ना काहीतरी नवीन नवीन जागा दाखवत असतो. तर या विकेंडला मी गेलो होतो पैठणच्या सैरवर आणि पैठण येथील आजूबाजूच्या सर्व जागा मी तुम्हाला दाखवणार होतो. त्यामध्ये आजच्या व्हिडिओमध्ये मी येऊन पोहोचलो आहे आपेगाव, म्हणजे संत ज्ञानेश्वर महाराज व त्यांच्या बाकीच्या भावंडांचे जन्मस्थान असलेले हे ठिकाण. गावातील या सुंदर कमानीमधून तुम्ही डायरेक्ट गावामध्ये एंट्री करता आणि गावातील या गल्ल्याबोळ्याने तुम्ही डायरेक्ट येऊन पोहोचता ज्ञानेशादी येथे, म्हणजेच या चारी भावंडाचे जन्मस्थळ असलेले ठिकाण. संत ज्ञानेश्वर महाराज यांचा जन्म 22 ऑगस्ट 1275 रोजी आपेगाव येथे झाला आणि त्यांचे वडील विठ्ठलपंत आणि त्यांची आई रुक्मिणीबाई. संत ज्ञानेश्वर महाराज यांनी खूप सारी साहित्य रचना केली आहे. त्यामध्ये म्हणजे ज्ञानेश्वरी, अमृतानुभव, हरिपाठ, अभंग आणि पसायदान अशी सुंदर अशी साहित्य रचना त्यांनी केली आहे. आणि आपेगाव येथे असणारे हे संत ज्ञानेश्वर महाराजांचं सुंदर मंदिर, हे पूर्ण मंदिर दगडी स्वरूपामध्ये केलेलं आहे आणि खरंच हे मंदिर खूप सुंदर आणि शांत वातावरण आहे मित्रांनो. संत ज्ञानेश्वर महाराजांचे निवृत्ती हे थोरले बंधू ओ सोपानदेव व मुक्ताबाई हे धाकटी भावंडे होते. मित्रांनो, महाराष्ट्रातील प्रत्येक माणसाने एकदा तरी आपेगावला भेट द्यायला पाहिजे. आणि मंदिराच्या आतमध्ये सुंदर अशी ज्ञानेश्वरी हातात घेतलेली सुंदर ज्ञानेश्वर महाराजांची मूर्ती आहे आणि इतकी मनमोहक मूर्ती आहे मित्रांनो. आणि येथील वारकरी संप्रदायात येण्यासाठी तयार असलेले काही चिमुकले मुलं मृदुंग वाजत होते, म्हणजे त्यांचा रियाज करीत होते. तर मंदिराच्या एकदम बॅक साईडला असणारा हा गोदावरीचा घाट आणि ह्याच घाटावरती नक्कीच संत ज्ञानेश्वर महाराजांनी त्यांची साहित्य रचना केलेली असेल. संत ज्ञानेश्वर महाराजांनी रेड्याच्या मुखातून वेद बोलून दाखवले होते, त्याचेच काही प्रसंग आपल्याला इथे भीतीवर पाहायला भेटते आणि बाकीचे भरपूर काही असे प्रसंग आहेत जे की या भीतीवरती रेखाटलेले आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला संत ज्ञानेश्वर महाराज यांची वंशावळ जर पाहायची असेल तर या व्हिडिओला पॉज करून तुम्ही हे पूर्ण बघू शकता बॅनर, ज्यावरती पूर्ण माहिती दिलेली आहे. आणि जाता जाता एवढंच सांगेन की आपेगावला एकदा नक्की भेट.